गंभीर स्वरूपाची आहे आणि या परिस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये बार्शीतला बघितलं असेल आपण, बार्शीच्या प्रत्येक मंडलामध्ये अतिवृष्टी झाली. ती एकदा झाली नाही, एकदा दोनदा तीन तीन वेळा अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं प्रचंड मोठं नुकसान झालं आणि आजही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आहे. सोयाबीनचं नुकसान झाले, कांद्याचं नुकसान झाले, द्राक्ष बागा तर आता पीक धरताच येणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. अनेक बागांचंही नुकसान झालं आहे, काही रस्त्यांचे नुकसान झाले आहेत, काही पुलाचे स्ट्रक्चर खराब झालेले आहेत, त्यामुळं काही घरांचं नुकसान झालं आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या शेतकरी बांधवांना धीर देणं आणि त्या अनुषंगाने प्रशासनाला सूचना देणं, वस्तुस्थितीची पाहणी करणं, या दृष्टिकोनातनं आदरणीय राणादादा असतील, आदरणीय राजाभाऊ असतील, आम्ही सकाळपासून शेतकऱ्याच्या बांधावर गेलो. शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही ऐकूनही घेतल्या आणि ऐकून घेतल्यानंतर जे वास्तव समोर आले, जी यथार्थ आहे, तर त्या संदर्भात मी आज पंचनामे करण्यासाठी सन्माननीय प्रांतसाहेब असतील, तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या. परंतु काही टेक्निकल गोष्टी सांगून काही शेतकरी बांधवांनी मला सांगितलं, काही टेक्निकल गोष्टी सांगतायत, काही अधिकारी म्हणतात आम्हाला अशा सूचना नाहीत, काही तशा सूचना नाहीत, तलाठ्यांच्या काही वेगळ्या भूमिका होत्या. तर म्हणून मी कॉमन सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि स्टँडिंग सूचना आहेत की एकाही शेतकऱ्याचा पंचनामा राहता कामा नये. त्या संबंधित निकषात बसतो नाही बसतो हा विषय नंतरच आहे, त्या शासन निर्णय घेईल आणि त्या लोकांना मदत करेल. परंतु आता पंचनामा शंभर टक्के केला पाहिजे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याला तशा सूचना दिलेल्या आहेत. पण मला वाटते खूप मोठं नुकसान आहे आणि त्या नुकसानाला सरकार म्हणून आपण मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेणार आहोत.
अधिकाऱ्यांनी जर पंचनामे व्यवस्थित केले किंवा तलाठी ग्रामसेवक पंचनामे केले नाही कारवाई
आता आपण एक पाहतोय की कारवाई करण्यासारखी परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हा आपण नक्की करू, पण आज पंचनामे जवळजवळ पंचनामे सत्तर पंच्याहत्तर टक्के आज पंचनामे झालेले आहेत. अधिकारी कर्मचारी काम करतायत आणि काही टेक्निकल अडचणी होत्या शेवटी त्या त्याही आपण सोडवलेल्या आहेत. आता ती कुठली अडचण राहणार नाही आणि शंभर टक्के आवश्यक असणारे पंचनामे करण्याची भूमिका अधिकाऱ्यांना अधिकारी घेतील आणि त्यात कुठली अडचण येणार नाही.
माढा तहसीलदारांनी एक आदेश काढलेला आहे, त्यामध्ये ते म्हणतायत की पंचवीस टक्क्याच्या वर ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनाच त्यांचेच पंचनामे प्राधान्याने करावे. खरं तर अनेक लोक म्हणजे आणि अडीच हजार म्हणजे हेक्टरी मदत जी आहे, हेक्टरपेक्षा अधिकचं नुकसान ज्यांचं आहे त्यांचे पंचनामे करावे अशा असे आदेश त्यांनी काढलेले आहेत. खरं तर अर्धा एकर, एक एकर असे सुद्धा शेतकऱ्यांची शेती आहे, ते सुद्धा पाण्यात गेले, त्याच्याबद्दल काय नेमकं स्पष्टता नाही आहे.
जे कोणी काय आदेश काढला आहे मला माहिती नाही, मी आपल्याला क्लिअर सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय काल क्लिअर बोलले, सरकारची भूमिका क्लिअर आहे की जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करा.
पंचनामे करून लोकांना त्या ठिकाणी मदतीची भूमिका सरकार घेत आहे. माढ्यामध्ये अजून पंचनामे करण्यासाठी परिस्थिती निर्माण झालेली नाही. ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणची परिस्थिती आपण बघितली असेल. ऊसाची शेती आहे, त्याला ऊसाच्या बाबतीतले काही विषय नाही, पण बाकीच्या शेतीमध्ये जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण आत्ता प्राथमिक परिस्थिती आहे लोकांचे जीव वाचवणं, लोकांना मदत करणं, लोकांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करणं ह्याला प्राधान्य आहे. आणि जे आता जे शेतामध्ये पाणी आहे ते पाणी जसं जसं कमी होईल तसं तसं या शेतकरी बांधवांचे सरसकट पंचनामे होतील. आणि जे काही नुकसान झाले, पीक गेलेलं आहे, पीक खरडून गेलेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे आणि घरांचं नुकसान झालेलं आहे, घरातल्या मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे, या सगळ्यांचे पंचनामे करून सरकार तातडीची मदत त्यांना करेल. आता बऱ्यापैकी मदत जिल्हा पातळीवर आलेली आहे. के वाय सीची गरज लागणार नाही. ज्या के वाय सीज आपल्याकडे आहे, कृषी कृषी सन्मान योजनेचा आहे आणि वेगळ्या लाडकी बहीण योजनेचा आहे, बाकीचा आधार लिंकिंग आहे, याचा वापर करावा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत पोहोचवावी भूमिका आहे.